कदाचित तो राजकीय माझा मूर्खपणा असेल, कारण राजकारणामध्ये द्यायचं काहीच नसतं, नुसतं निवडणुका आल्यानंतर भुलवायचं असतं आणि निवडणुका झाल्या, आपलं इप्सित साध्य झालं की पुन्हा येणे माझ्या मागल्या, कोण तुम्ही, काय करणार तुम्ही, मोर्चे काढाल, बसलेत पोलीस तुमच्या डोक्यामध्ये लाठ्या हाणायला, तुम्ही आणखीन करणार काय, उपोषण करणार. अरे उपोषित तर तुम्ही आहातच, आंदोलनाची तुमच्या पर्वा करणारच नाहीत ते. पण निवडणुका आल्यानंतर आता सुद्धा ज्या काही योजना जाहीर करतायत या योजना केवळ आणि केवळ या निवडणुकीमध्ये यांची पापं लपवून जिंकण्यासाठी करतायत, हे तुम्हाला जर कळलं नसेल तर मग मी म्हणेन तुमचं आमचं नाही तर maharashtra चं दुर्भाग्य आहे. गेल्या वेळेला एक मी समजू शकतो की मशालीचा प्रचार सुरू करायला आपला थोडा उशीर झाला, कारण मशाल ही निशाणी निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात आपल्याला मिळाली, कारण पहिल्या टप्प्यामध्ये आपला उमेदवार नव्हता. दुसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा यवतमाळचे आपले संजय देशमुख आणि बुलढाण्याचे नरेंद्र खेडकर यांना मशाल निशाणी मिळाली, त्याच्यानंतर आपण मशाल निशाणीचा प्रचार सुरू केला. आणि या गद्दारांनी काय केलं म्हणजे मी सगळ्यांना सांगतो, जो खेळ, अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुम्ही जे काही विजय मिळवला तो चोरून मिळवलेला विजय आहात. तुम्ही माझा पक्ष चोरून त्या नावावरती तुम्ही विजय मिळवलेला आहात. तुम्ही शिवसेना चोरलीत, तुम्ही आमचं धनुष्यबाण चोरलात. अरे माझ्या वडिलांचा फोटो, मी काढलेला फोटो लावून तुम्ही माझ्या वडिलांचा फोटो चोरून तुम्ही मत मागून विजयी झालेला आहात.